हे सगळ्यांचं प्रश्न असा की चर्चा करू आणि नंतर यंत्रणाला घेऊन तुम्ही येतोय सर काय होत जेव्हा आपण केली मध्ये जर चर्चा करतो तेव्हा फॉरेस्ट चे अधिकारी सांगतात की आम्ही बिबड सोडत नाही हे नाही ते नाही आपल्याला कबोल बघायला मिळेल की पकडून नेला जातो पुन्हा सोडला जातो पुन्हा आमच्या चांगला तो पण सोडला जातोय आणि आज जवळपास हजार बाराशे संख्या आहे आज जर आपण आपल्या अधिकाऱ्यांना साहेब विचारावं की एक्झॅक्ट त्यांनी जुन्नर वन विभागातील क्षेत्रातील संख्या सांगावी साहेब आपल्या अधिकाऱ्यांना उत्तर नाही देता येणार आहे ही दुर्दैवी परिस्थिती आहे साहेब आणि आता हे सगळं पाहावं अमोल तिकडचे जुन्नरचे बिपडे आमच्या ठाणे जिल्ह्यात शिवाय सोडले आ परस्ि थी

विनंती करतो की ग्रामस्थांची तुमच्याबद्दल अतिशय सद्भावना आहे तुमची एक भेट झाली की त्या अनुषंगाने अलीभावी सगळ्या गोष्टी तुमच्या पुढे वस्तुस्थिती आहे ती ग्रामस्थ मांडतील आणि अलीमान्यांच्या आणि प्रत्यक्ष हुरीच्या तिची प्रभाव आहे तुमच्या नजरेशी तुमची ग्रामस्थांची मागणी त्याची आहे तुम ત્રણ ચાર નિશા મધ્ય ભેટ દેખાણી સાહેબ તમી દેવદત્તા નિકમ સાહેબ બોલતા દોઢ મિત્ર મજૂરી પાઇજ उद्याला ऐकून घ्या मी दोन चार दिवसामध्ये तिकडे येतो शेरूरला जाऊ जुलैला जाऊ आंबेगावला जाऊ ऐकून घ्या लोकांच्या भावनांशी सहमत आहे परत येत नाही एक, एक मिनिटला बोला बारा तारखेला पहिली घटना घडली बारा ऑक्टोबरला सोळा ऑक्टोबरला तुम्ही फोनवर बोललो बोल बरोबर आहे हा तुम्ही सांगितलं मी एक आठ दिवसामध्ये तिकडे येतो त्याच्यानंतर बावीस तारखेला दुसरी घटना घडली त्यावेळी मी आपल्याला कळवलं त्याच्यानंतर आता काल दोन तारखेला देखील घडली लोकांची आमची सगळ्यांची अपेक्षा राज्याचे वर्ष माझं बोलणं झालंय बरोबर ना त्याच्यानंतर बोलणं झालं ऐकून घ्या सोळा तारखेला त्यानंतर अधिकाऱ्यांनी सांगितलं की पकडला नाही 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 मोठा एकूण का

तुमच्या शब्द करू परत तुम्ही येत असाल तर उद्याची भीती करू ते इथे रस्त्यावर आणि प्रश्न असा आहे की त्याचा जो विय आहे ग्रामस्थांचे ग्रामस्थ राज्याचे कुटुंबीय कारण आम्हाला न्याय पाहिजे आणि म्हणून त्याच्या दुखावरती तुम्ही धुंग घालू शकता त्याच्यामुळे आमची अपेक्षा आहे की किमान तुम्ही आता मुंबईतून निघाला तर तीन तासामध्ये काही बंद होणार नाही हॅलो तुमच्या विनंतीनं मी कधी नकार घेत नाही ऐकून घ्या जेव्हा केव्हा अशा प्रकारचं वातावरण शुद्ध असतं ना त्यावेळेला अशा प्रकारचा जाऊ नये मी तुम्हाला शब्द देतो या तीन चार दिवसामध्ये मी येतो स्वतः ता, दादा सोनवणे जर वनमंत्री यायला तयार नसतील तर आम्ही उद्याच्या बैठकीला जाणार नाही ही आमची भूमिका सोडतो या ठिकाणी आपण जागेवर बसून घ्यायचंय आपण अजूनही सगळे